सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव 100% GST free. Mayur अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिकच्या काठेगल्ली परिसरात झालेली दंगल संपूर्ण राज्यात चर्चेत आली. काठेगल्ली परिसरात असलेला सातपीर दर्गा महानगरपालिकेनं अनधिकृत ठरवल्यानं 16 एप्रिलला कारवाई केली जाणार होती. त्यापूर्वी नाशिक पोलिसांनी काठेगल्ली परिसरात मोठा बंदोबस्त लावलेला होता. याच दरम्यान 1500हून अधिकचा जमाव त्या ठिकाणी जमला होता. त्याच दरम्यान वीज पुरवठा खंडित झाला आणि पोलिसांवर दगडफेक झाली. यामध्ये 21 पोलीस अधिकारी कर्मचारी जखमी झाले होते. त्यानंतर पोलिसांनी 1500 ज्ञात अज्ञातांवर गुन्हा दाखल केला आणि त्यानंतर धक्कादायक बाबी समोर येऊ लागल्या. सुरुवातीला या दंगलीत राजकीय व्यक्तींचा सहभाग असल्याचं उघडकीस आलं. महाविकास आघाडीतील congress चे हनीफ बशीर, ठाकरेंच्या shivsena च्या निलोफर शेख, शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे अरीफ हाजी पटेल यांसह MIMचे अध्यक्ष मुख्तार शेख यांचाही दंगलीत समावेश असल्याचं उघडकीस आलं. त्यानंतर टिप्पर गँग या गुन्हेगारी टोळीतील म्होरक्या समीर पठाणचा समावेश आढळून आला. आता धक्कादायक बाब म्हणजे समीर पठाणचा मोठा भाऊ शाकीर शेख याचाही समावेश दंगलीच्या गुन्ह्यातील संशयितांमध्ये झालेला आहे. पोलिसांच्या तपासात शाकीर पठाण याने मनपानं नोटीस बजावल्यानंतर लागलीच 2 एप्रिलच्या बैठकीत दंगलीत आरोपी होतील त्यांच्या जामिनासाठीच्या पैशाची जबाबदारी घेतली होती. त्यासाठी त्याने नाशकात एका व्यापाऱ्याचे अपहरण करत खंडणी उकळली होती. त्या प्रकरणात पोलिसांनी गुन्हा दाखल करत कारवाई केली होती. मात्र तेव्हापासून शाकीर पठाण हा फरार आहे. त्याला आता दंगलीच्या गुन्ह्यातही आरोपी करण्यात आलाय.
नाशिक शहर या ठिकाणी 15 एप्रिलची रात्र आणि 16 एप्रिलच्या मध्ये जे इन्सिडेंट झालेले होते आणि जी पोलिसांवर दगडफेक झालेली होती, तर त्याचा तपास नाशिक पोलीस करत आहेत आणि त्याच्यामध्ये आम्हाला काही रेकॉर्डवरील आरोपी, म्हणजे ज्यांच्यावर डेकॉइटीचे गुन्हे आहेत, ज्यांना MCOC पूर्वी लागलेला आहे, तर अशा प्रकारच्या आरोपींचा सहभाग असल्याचे पोलीस तपासात निष्पन्न झालेले आहेत आणि त्यातले काही आम्ही अटक केलेले आहेत. हे जे रेकॉर्डवरील आरोपी होते यांचा सहभाग नाशिक च्या ज्या 15च्या रात्रीच्या जो इन्सिडेंट होता त्यात नाशिक पोलिसांच्या तपासात निष्पन्न झालेला आहे. याच्यामध्ये हे जे क्रिमिनल्स होते यांनी काही दिवसापूर्वी नाशिक शहरामध्येच एक क्राईम केलेला होता आणि तो डिटेक्ट नाशिक पोलिसांनी केलेला होता वेळेस, आणि त्यातली जी खंडणी मागितलेली होती तर त्या खंडणीचे पैशाचा वापर काही law and order situation create करण्यासाठी करण्याबाबत यांची चर्चा झाल्या असल्याबाबत आपल्याला तपासात निष्पन्न होत आहे.
फरार असलेल्या शाकीर पठाणवर नाशिकच्या विविध पोलीस ठाण्यात 20 गुन्हे दाखल आहे. मोक्कासारखी कठोर कारवाईही त्याच्यावर झाली आहे. खंडणीतून येणाऱ्या पैशातून तो दंगलींच्या आरोपीची सुटका करणार होता. दंगलीच्या संदर्भात नाशकात पार पडलेल्या बैठकांनाही गुन्हेगारी टोळीतील पठाण बंधू उपस्थित राहत होते. यामध्ये अनेक बड्या गुन्हेगारांसह राजकीय व्यक्तींचा समावेश आढळून येण्याची शक्यता वर्तवली जाते. त्यामुळे नाशिकची दंगल पूर्वनियोजित असल्याचं स्पष्ट होत असताना दंगलीचा मास्टर माइंड कोण याचा शोध पोलीस घेत आहे. इतकंच नाही तर नाशिक पोलिसांनी शाकीर पठाण याचा जुगार आणि मटक्याचा अड्डा उद्ध्वस्त करत 65 लाख रुपयांचा मुद्देमाल देखील जप्त केलेला आहे. त्यामुळे आता या दंगल प्रकरणात आणखीन कोणकोणते अँगल पोलिसांना मिळत आहे हे बघणं महत्त्वाचं असणार आहे. Sanjay Parmar, Nashik news, Nashik.